निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यात परिवर्तन होऊन जवळपास 9 महिने झालेले आहेत. यामध्ये आता संगमनेरच्या जनतेने खऱ्या अर्थानं नवीन नेतृत्वाला संधी देण्यास सुरुवात केली आहे. आमदार अमोल खताळ यांच्या रूपानं संगमनेरच्या जनतेनं खऱ्या अर्थानं एक हुशार नेतृत्व विधानभवनात पाठवलं. त्यामुळे आता नव्या दमाच्या नेतृत्वाकडं संगमनेर तालुक्यातील जनतेचे युवा नेतृत्वाकडे आकर्षण वाढले. आमदार अमोल खताळ आमदार झाल्यापासून त्यांच्याकडून तालुक्यातील जनतेला न्याय देण्याचं काम होत आहे. प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा ते प्रयत्न करत आहेत. तसेच अनेकांच्या सुखदुःखात सहभागी होत आहेत. जर आमदार खताळ यांना एखाद्याच्या कार्यक्रमात उपस्थित राहता आलं नाही तर त्यांच्या पत्नी त्याची उणीव जाणवून देत नाही. ही उणीव आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी सौभाग्यवती नीलम खताळ किंवा धाकटे बंधू राहुल खताळ हे भरून काढताना दिसत आहेत. आमदार यांच्या सौभाग्यवती नीलमताई खताळ या उच्च शिक्षित असून नेतृत्व गुण त्यांच्याकडे दिसून येतो आहे. आमदार अमोल खताळ यांच्याबरोबरीनं त्या संपूर्ण तालुक्यात फिरत आहेत. आमदार खताळ यांच्या अनुपस्थितीत संपूर्ण मतदारसंघाची जबाबदारी ते आपल्या खांद्यावर घेताना दिसत आहेत. नीलमताई खताळ यांच्या माध्यमातून आता आणखी एक हुशार, चाणाक्ष, हजरजबाबी नेतृत्व संगमनेरमधून उदयास येत आहे. नीलम अमोल खताळ यांनी अक्षरशः संपूर्ण तालुका पिंजून काढलाय. प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या माध्यमातून केलाय. आमदार अमोल खताळ यांच्या बरोबरीनं संगमनेरच्या जनतेमध्ये ग्रामीण भागात तसेच शहरी भागात प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचा त्या प्रयत्न करतायत. साकोली येथील त्यांचा एक अनुभव बघायला मिळाला. पठार भागात कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर म्हस्कोबा मंदिर जांभूळवाडी देवस्थानला भेट देण्यासाठी त्या आल्या होत्या. आखाड मास असल्यानं मंदिर परिसरात जेवणावळ्या सुरू होत्या. या ठिकाणी नीलमताईंनी भेट देऊन कार्यकर्त्यांचा हट्ट पुरा केला. याहून पुढे सांगायचं तर ताईंनी थेट आपल्या महिलांसोबत भाकरी बनवण्यास सुरुवात केली. हा प्रकार पत्रकार म्हणून उपस्थित असताना कॅमेऱ्यात येणार नाही हे कसं शक्य आहे? व्हिडिओ काढू नका म्हटल्यानंतर देखील आम्ही ही संधी सोडली नाही. खरे तर सर्वसामान्य कुटुंबातील हे खताळ कुटुंब शेतकरी वर्गातून पुढे आले. संगमनेर शहरात अमोल खताळ एक सायबर कॅफे चालवत होते. सामाजिक कार्यात अग्रेसिव्ह राहत, यातूनच जनसामान्यांची नाळ अमोल खताळ यांच्याशी जोडली गेली. एक सर्वसामान्य युवक जनतेच्या प्रेमापोटी आज विधानसभेचा सदस्य झालाय. काही वर्षांपासून अमोल खताळ हे संगमनेर तालुक्यातील एक आक्रमक विरोधक म्हणून पुढे आले. वाळू तस्करी असेल, अवैध धंदे असतील, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे संगमनेर बसस्थानकात झालेला घोटाळा. यामुळे अमोल खताळ यांची तालुक्यात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली.
असा भ्रष्टाचार उघड करण्यामध्ये आमदार अमोल खताळ हे एकमेव विरोधक त्यावेळी संगमनेरमध्ये निर्माण झाला असं म्हणायला हरकत नाही. या माध्यमातूनच मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अमोल खताळ यांचा संघर्ष हेरला. भावी काळामध्ये अमोल खताळ हे संगमनेरचे आमदार होऊ शकतात याची खात्री त्यांना आली. प्रत्येक पिढीला न्याय देण्यासाठी अमोल खताळ हे शासन दरबारी प्रश्न मांडत किंवा आंदोलन करून पीडित व्यक्तीला न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी अनेक वर्ष केलं. त्यांनी तहसीलदार यांच्या कार्यालयात मांडलेला ठिय्या हा देखील चर्चेचा विषय ठरला. पीडित व्यक्तीला न्याय देण्यासाठी ते ठाम भूमिकेवर असायचे आणि या माध्यमातूनच त्यांची आणि संगमनेरकरांची भक्कम नाळ जोडली गेली आहे. आजही आमदार अमोल खताळ हे न थकता नव्या उमेदीनं तालुक्यात फिरत आहेत. कुठलाही राजकीय वारसा नसताना अमोल खताळ यांनी तालुक्यात कार्यकर्त्यांचा मोठा संच निर्माण केला. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून त्यांनी अनेकांचे प्रश्न शासन दरबारी सोडवले. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ठेवलेला विश्वास अमोल खताळ यांनी सार्थ ठरवला. याची प्रचिती आज विधानसभेत बघायला मिळते. संगमनेरच्या विकासाचे प्रश्न, रस्त्यांचे प्रश्न, अवैध धंदे, कत्तलखाने, गुटखा, प्रशासनावर असलेली कमांड आज त्यांच्या माध्यमातून दिसून येते. विधानसभेत मांडलेले सर्व मुद्दे हे अमोल खताळ यांच्यातील अभ्यासू व्यक्तिमत्व दाखवून गेलंय. अनेक ज्येष्ठ पत्रकारांनी त्यांची दखल घेत आमदार अमोल खताळ यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली आहे. त्याचबरोबर संगमनेरमधील जनतेला देखील आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून संगमनेरचा भावी काळ हा उज्ज्वल ठरेल असे वाटत आहे. अमोल खताळ आमदार झाल्यानंतर विरोधकांनी काही दिवस संगमनेरचा विकास थांबणार अशा वावड्या उठवल्या होत्या. त्याला या अधिवेशनात अमोल खताळ यांनी चांगलंच प्रत्युत्तर दिलंय. एक नवखा व सामान्य कुटुंबातील उमेदवार आमदार केल्यानं विरोधकांच्या पोटात पोटसूळ येतच असणार, परंतु आज विधानसभेचे कामकाजच चालू असताना या प्रखरपणे तालुक्यातील विकासाचे प्रश्न सभागृहात मांडले गेले. त्या अर्थी विरोधकांना पोटसूळ नक्कीच आता उठला असेल. संगमनेरमध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आमदार अमोल खताळ यांनी जनता दरबार सुरू केला. जनतेचे प्रश्न आमदार स्वतः ऐकून घेऊन जागेवर निपटारा केला जातोय. यामुळं संगमनेरकर खुश होत आहेत. विरोधक देखील आज अमोल खताळ यांच्याकडे आकर्षित होत आहेत. भारत स्वातंत्र्यानंतर जनतेसाठी दरबार मांडणारा पहिलाच आमदार अमोल खताळ या तालुक्यासाठी ठरले आहेत. येथे त्यांनी आपली मार्गदर्शक मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा विखे पॅटर्न राबवल्याचं दिसून येत आहे. या अगोदर आमदारांना भेटण्यासाठी चिठ्ठी प्रयोग केला जात. गावातील कार्यकर्त्यांची चिठ्ठी असल्याशिवाय आमदार महोदयांची भेट मिळत नव्हती. आज मात्र आमदार जनतेसाठी थेट उपलब्ध होत असल्यानं लोक आता समाधान व्यक्त करत आहे. जनतेच्या समस्या समोरच सुटत असल्यानं जनता समाधानी आहे आणि भेट घेऊन बाहेर निघाल्यावर बोलत आहेत, वारे आमदार, असा आमदार मिळणं आमचं भाग्य आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.